नमस्कार. शहादा तालुक्यातील ग्रामीण भागातील जाम वाघर्डे व खरगोन ते गणोर येथील दोन पुलांचे आज भूमिपूजन. जाम ते वाघर्डे व खरगोन ते गणोर या दोन पुलांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होणार. वीस कोटींचा भरघोस निधी मंजूर. आमदार राजेशदादा पाडवी यांच्या प्रयत्नांना यश. शहादा तालुक्यातील ग्रामीण भागातील दळणवळणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या तसेच शेजारच्या मध्यप्रदेश राज्यात जाण्यासाठी आवश्यक असलेल्या सुमारे वीस कोटी रुपये खर्चाचे जाम ते वाघाडा व खरगोन ते गणोर या दोन पुलांचे भूमिपूजन आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. या दोन्ही पुलांच्या निर्मितीमुळे गेल्या अनेक वर्षापासून या भागातील नागरिकांची प्रलंबित असलेली मागणी पूर्ण होणार आहे. तालुक्यातील शंभर टक्के आदिवासी बहुल भागातील जाम वाघाडा ते खरगोन व गणोर या गावांसह अनेक गावांना जोडणाऱ्या व मध्यप्रदेश राज्यात जाण्यासाठी सोयीच्या ठरणाऱ्या गोमाई व सुसरी नदीवरील पुलांची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून या भागातील ना ग्रामस्थांनी केली होती. दळणवळणासाठी आवश्यक असणाऱ्या या पुलांच्या निर्मितीमुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थी व नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार असल्याने आमदार राजेशदादा पाडवी यांनी राज्य शासनाकडे या पुलाच्या निर्मितीसाठी प्रस्ताव पाठवून निधीची मागणी केली होती. राज्य शासनाने या पुलांच्या निर्मितीमुळे सुमारे वीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला असून यातून या पुलांची निर्मिती करण्यात येणार आहे. आज भूमिपूजन करून कामाचा शुभारंभ केला आहे. येत्या काही महिन्यात काम पूर्ण होऊन दळणवळणासाठी नागरिकांना खुला केला जाईल अशी माहिती यावेळेस आमदार राजेशदादा पाडवी यांनी दिली. या भूमिपूजन प्रसंगी पूज्य सानेगुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष नितीन पाटील, माजी नगरसेवक के डी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, दिनेश खंडेलवाल, खरगोन सरपंच अंबिबाई रावताडे, वाघाडा सरपंच सखाराम मोते, मयूर पाटील, विवेक पाडवी, वीरसिंग पाडवी, रमाशंकर माळी, मनीष पवार, संजय खर्डे, लगन पावरा, किरण भंडारी, हसरत पटले, नवनाथ वाघ, राहुल रावताडे, गणेश बागुल, संजय माळी, विनोद पाटील, दिलवर पवार, हर्षल पाटील, पंकज बागल, प्रशांत कुलकर्णी, अण्णा चव्हाण, घनश्याम मराठे, योगेश पाटील, अंतू पाटील, अरविंद पाटील, छोटू शिंदे, डॉक्टर विजय चौधरी, नामदेव वळवी, अर्जुन पावरा, विठ्ठल ठाकरे, हिराल पाटील, संदीप राजपूत, सचिन पावरा, काशीनाथ सोनार, प्रमोद भामरे, देवीदास पावरा, कार्तिक पवार, भारत अहेर, सागर नाईक, सुनील पवार, सागर अहेर, परमेश्वर सोनवणे, तुंबा पवार, मोहन आवासे, नानू तळवी, मोहनदास पावरा, हर्षल पाटील, दिनेश पावरा, गोरख शिंदे, विठ्ठल बागले, प्रवीण वळवी व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.